ऐका, आज चप्पल तुमच्या पायाला येतंय वडिलाचं, तुम्ही थोरवाड झालाय. डोक्याला जेवढे केस आहेत तेवढे केस आहेत. महाराजांना मिशा आहे, तुम्हाला मिशा आहे. जसं चौकड केस आहे तसं मी तुम्हाला.
माझ्या गावात मारू नका त्याला.
अरे हरामखोरानो, तोंड ताब्यात ठेवा ना.
पोरगा लग्नाच्या वयाला आले हे आम्ही सांगणार होतो.
अहो तिने ते काय म्हणतात त्यांना काय सुनमूत बघायचं आहे वाटतं.
हा
सुनमुख मुख.
हा? आमची जीभ जर आहे तुमचं तुम्ही बघा.
बाबासाहेब, आपण माझ्या लग्नाचा विषय माझ्या डोक्यामध्ये घातला. आपण प्रत्येक बापाचे काही स्वप्न असतं की आपल्या मुलाचं लग्न व्हावं, त्याचा चाललेला सुखाचा संसार आपल्या उघड डोळ्यांनी पाहावा, एक दोन नातवंड अंगा खांद्यावरती खेळावे, हे प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं.
बरोबर.
तुमचंही असणार नाही कशावरून.
हो बोला.
पण बाबासाहेब, तुम्हाला मला असं सांगायचं आहे की मला हा संसार करायचाच नाही. लग्न तर माझ्या डोक्यात विचार नाही, पण मला संसार करायचा नाहीये. कारण मला या ज्याप्रमाणे आपण या गोरगरीब जनतेची सेवा केली त्याप्रमाणे या जनतेचा दास म्हणून त्यांच्या पायाची मला सेवा करायची आहे. तेव्हा माझ्या डोक्यात हा लग्नाचा विषय नाहीये.
युवराज, मी काय सांगतोय, बापाचं बोलणं तुला नाही पटत. मला सून पाहिजे, माझ्या मांडीवर नातवंड खेळवायचे आहेत मला. म्हातारपणाला सुख म्हणजे नातवंड. तुला लग्न करावं लागेल.
मी दोन गोष्टी समजावून सांगू का?
सांग की, सांग सांग.
सांग.
नाही तुमची परवानगी असेल तर. हो का?
काय रे,
ए बाबा, महाराजांनी विषय घेतलाय ते बरोबर आहे. कारण कोणाच्या आई वडिलाला वाटतं की बाबा माझ्या मुलाचं लग्न व्हावं, त्याला नात म्हणजे मुलं बाळं व्हावे, ती मुलं बाळं आमच्या अंगावरती खेळावती.
बरोबर आहे
तिने हा विषय का घेतलाय बरं का महाराज, समजावून सांगतो यांना विषय का हाती घेतलाय.
का? का घेतला रे?
अहो पाडते कोणा तर बाय घेऊन गेला तर म्हणजे काय करायची?
हा म्हणून ती मेली.
हान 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 हान.
हे तुझ्या घरातले तुझ्यावरचे झालेले संस्कार सांगतोयस काय?
नालायका, असं समजून सांगते बघा.
कुणाची बाई घेऊन मागत आहे का तो?
अहो पण तसं नको आहे का
ह्या दरबारामध्ये कोणतर वारस पाहिजे तुमच्या पाठीमाग.
पाहिजे. हा
पारेकरी, मला सांगा, तुम्ही तुमचं लग्न झालं का?
मग कशाला बोलतोय आम्ही?
झाले झाले, होय होय.
झालं ना? मग लग्न झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात किती प्रगती झाली रे?
काय नाही झालं, आम्ही संसारात.
फक्त संसार, मुलं बाळ, बायको आणि आपला प्रपंच.
पण एक विषय आहे, तुम्ही प्रपंच म्हटला, शारीरिक काय करायचं?
काय थोडा
शारीरिक त्याची भानगड वेगळी आहे.
आपलं जर मन ताब्यात असेल तर त्याची सुद्धा माणसाला गरज भासत नाही.
करेक्ट
स्वतःच मन स्वतःच्या ताब्यात असावं लागतं.
करेक्ट, बरोबर. पोराला भावना कमी आहे त्या.
अहो लग्न करून घ्या की राव, ऐका एवढं सोन्यासारखं सांगायला नालाय का तुला भावना कमी आहे असा म्हणतो रे.
अरे पोर म्हणते
महाराजांना कळेल असं सांगायचं. नालाय येडं. मला वाटतंय त्यांना तसलं करू वाटत नाही, संसार करू वाटत नाही.
कसलं मी समजून सांगतो युवराज, मी सांगतोय तसं तुला करावंच लागेल आणि तसं तुला वागावंच लागेल.
बोला बाबासाहेब. ठीक आहे बाबासाहेब, तुमचा जर हट्ट असेल तर मी लग्नास तयार आहे, पण माझी एक अट्ट आहे.
शाबास. हट्ट बोल, कोणतीही अट्ट मान्य कराय मी तयार आहे.
हो
लग्न करणार आहेस ना, बोल हट्ट तुझी.
बाबासाहेब, मला आपल्याकडून धन, द्रव्य, पैसा, अडका, जमीन जुमला काही नको आहे.
मग
फक्त माझी क्षुल्लक हट्ट आहे, ती जर पूर्ण झाली तर मी एका पायावरती लग्न करण्यास तयार आहे.
असं ठीक आहे, तुझी हट्ट कोणती तर मला कळू दे.
बाबासाहेब, ज्या मुलीशी मी लग्न करेन त्या मुलीला फक्त या भूतलावरच्या तीनच लोकांनी पाहिलेली असली पाहिजे.
हा हा,
चौथ्या माणसानं जर त्या मुलीकडे जर पाहिलेलं असेल तर आजन्म अविवाहित राहून राहिलेल्या जनतेची, माझ्या गोरगरीब जनतेची सेवा करेन, पुन्हा लग्नाचा विषय डोक्यामध्ये घेणार नाही, एवढीच माझी अट आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, हे आट चुकीचं आहे. काय राव बोलताय?
चुकीची हट्ट आहे रे.
तीनच माणसानं पाहिली स्त्री.
तीनच माणसाने पाहिलेली मुलगी याला करायची म्हटलं तर कुठं आणायची?
अहो साधी कुत्री इली तर 10-12 माणसं बघत थांबते.
नाही नाही नाही, हे तुम्हाला पटलं का?
कुत्रीच. हा,
हे आट घालणं पटलं का?
हा, पटलं का तुम्हाला?
तीन माणसांनी मुलगी बघितलेली तुम्ही करून घेणार.
कुठल्या नाही
अहो मग सरळ तुम्ही सांगा की बाहेर कुठेतरी लपडा आहे, मला लगीन करायचं नाही. मग हो सरळ बोलून मोकळं पाहिजे.
काय तर. हा, अशी कुठं आठ
मला सांगा लग्न करायचं नाही म्हणून सांगा की.
हा
नाही पारेगिरी, या जगात शोधा म्हणजे सगळं काही सापडते, फक्त माणसानं प्रयत्नशील राहायला पाहिजे.
हा
प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी घडत असतात.
आपण तीन माणसाने मुलगी पाहिलेली कुठं
म्हणजे माझं ऐकत नाहीस तू,
साधा सिव्हिल मध्ये जन्म झाला तर नर्स डॉक्टर 10-15 जण असतील सगळे.
बरोबर?
तीन माणसानं पाहिली स्त्री
म्हणजे याचा अर्थ याला लग्न करायचं नाही.
करायचं नाही. हा
संपूर्ण प्रजा माझं ऐकत असते, पण मी जन्म दिलेला मुलगा माझा ऐकत नाही.
हा, आता तुमचं ऐकत आहे, आम्ही काय
का रे?
काहीतरी मनाला मनाला, काहीतरी मनाला मनाला, काहीतरी मनाला मनाला.
काय तरी मला लाज वाटायला पाहिजे तुला. माझं ऐकत नाहीस तू?
बाबासाहेब, तुमच्या शब्दाला होकार देण्यासाठी तर मी सांगितलंय, मी लग्नास तयार आहे. फक्त एवढीच अट आहे आणि ही अट अवघड नाही. ही शोधल्यानंतर कुठं तर आपल्याला ही वस्तू सापडेल. फक्त आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे.
याचा अर्थ माझं ऐकणार नाहीस तू.
अहो इकडे इकडे, आता तुम्ही रागाला येऊन काय करताय? इकडे तुमची खरी चूक आहे ती. आता रागाला येऊन काय उपयोगाचा आहे मला सांगा बरं.
माझी चूक कशी?
अहो तुमचं ऐकत नाही म्हणजे हे बघा, वेळच्या वेळी निर्णय घेऊन जर ही अवलाद खाली केली असती तर यात
हा, वेळच्या वेळा निर्णय घेऊन खाली अवलाद केली असती, असली अवलाद जन्माला येईल असं मला होत होतो का?
अहो पण हे आता फळाला आलं असतं का?
नालायका, त्यांना काय माहित आहे का असं होणार आहे?
हा हा
असं होणार आहे त्यांना माहित आहे का?
मग आता मुलगा बापाच ऐकत नाही म्हणजे किती अन्यायाची गोष्ट आहे.
तसं नसतंय रे.
हा
त्यावेळेस तुम्ही या मुलाबद्दल प्रयत्न करायला नको पाहिजे होते.
युवराज, माझं तुम्हाला ऐकावं लागेल.
नाही बाबासाहेब,
नाही ऐकावं लागेल? नाही ऐकावं लागत का? का बरं ऐकावं लागत नाही? का ऐकावं लागत नाही? का ऐकावं लागत नाही? का ऐकावं लागत नाही तुला? माझं ऐकावं लागेल, ऐकावं लागेल. चालतो हो, माझ्या पोटचा नाहीस तो.
काय बोलताय, काय बोलताय महाराजे?
हा हो, खरा आहे ते.
पोटचा जार आहे आणि तुमच्या तोंडात शब्द काय आलाय?
हा, माझा ऐकत नाही म्हटल्यानंतर हा हा
तुमच्या पोटचा नव्हे, मग ह्याच्या वेळेला कोणा संग गेलता तुम्ही?
कुणा संग गेला होता? मी रागाने म्हणतोय, माझं ऐकत नाही याचा अर्थ मी जन्म देऊन का उपयोग होता? चालतो चालता तो दरबारातून.
बाबासाहेब थोडा विचार करा आणि नंतर आम्हाला शिक्षा द्या. आपल्या हातून गुन्हा घडतोय असं आम्हाला वाटतंय. आम्ही सांगितलेल्या गोष्टीचा प्रयत्न करा.
यातून कुठंतरी मार्ग निघेल.
मार्ग मार्ग एकच, निपोत्रिक झालो म्हणून समजेल मी. तुझा असून काय उपयोग आहे? माझ्या डोळे देखत तू लग्न करत नाहीस आणि तीन माणसांनी पाहिलेली मुलगी तुला पाहिजे, मिळणार नाही. चालतो, मी पाहीन त्याच मुलीशी लग्न तुला करावं लागेल.
ठीक आहे, येतोय मी.
माझा करतोय
तू माझा मुलगा नव्हता, मी तुझा बाप रव.
तुला म्हणतोस तू,
तुम्ही म्हणा की, तुम्ही म्हणा की, अहो तुम्ही,
मी म्हणायचं का तू म्हणतोयस? बाप मी आहे ना, तू मला काय शिकवतोय रे?
अहो तुम्ही म्हणा. मला रागानं असं होतंय, तुम्ही म्हणा तो माझा मुलगा नाही तर मी तुझा बाप नाही.
काय बरोबर आहे त्याचं. पोरग गेलं, या इष्टीला वारस कोण आहे का?
कोण आहे
काय अवघड आहे बाबा.
कोण कोण नाही, कोण नाही.
कोण काय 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 म्हणतो?
आपण बघूया इशितीला वारस, आपण बघूया का?
आपण बघून होतोय रे. काय केले
बघूया म्हणतोस का असा करतोस तू?
नाही नाही नाही, मला मी होतोय.
महाराजे? मुलाची अट काय? तीन माणसानं स्त्री पाहिलेली पाहिजे.
तीन माणसांनीच फक्त मुलगी पाहिली असावी.
अवघड आहे आता.
कशी मिळायचं रे
पोरग गेलं, कुठलं मिळायचं? काय अवघड.
काय करावं,
आणि पोरग बी तुम्ही हदपार केलं.
पोरगही हद्द पार केलं.
आता काय डोकं चालतंय?
आता? काय डोकं चालायचं आता मला? किंवा आता तुला दत्तकच घ्यावं लागलं.
कुणाला कुणाला दत्तक घ्यावं लागेल?
मग आता काय करायचं? आम्हाला दत्तक घ्यावं लागलं.
कशाला? महाराज मी सांगतो, काकासाहेबाला बोलून घ्या, त्यावर काहीतरी मार्ग काकासाहेब काढतील.
शाबास शाबास.
हा
अहो नका होय, तो काय तोंड आहे की नका?
काय तोंड
हे काय तोंडा?
हा तात्या साहेब, हा
काकासाहेबाला बोलून घ्या आणि त्यांना सांगा, त्या दोघांचं मैत्रीपण आहे हो.
बरोबर आहे. माझा उजवा हात, संपूर्ण राज्याची धुरा ते सांभाळतात.
हा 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 काकासाहेब
माझ्या डोकं जिथं चालायचं बंद होतं त्या ठिकाणाहून त्यांचं डोकं चालतं.
ही माहिती सगळी काकासाहेबाच्या डोक्यात घाला, त्यांनी मार्ग काढतील.
शाबास, बरोबर.
हा ओ काकासाहेब, 192.
त्यांना बोलावून घ्या.
अरे का आला?
काल नाही, रात्री सकाळ आली.
अरे का आला?
महाराजांनी ताबडतोब दरबाराकडे बोलवले.
म्हणजे महाराजांनी बोलवलं आहे.
हो या या
मोठ्या आनंदात येत आहे, पुढे चला.
या या या.
बजता रहेगा डंका हमेशा आपके नाम का. शुक्र गुजार करता बंदा इस दरबार का. जान कुर्बान हो जाए महाराज अपने तख्त पर, लेकिन बेईमान नहीं होंगे महाराजाच्या चरणी कोटी.
उरपाट्याच्या तिरपाट, उरपाट्याच्या तिरपाटा 8 पाय 2 शब्द 10 मिनिटं सत्तन लगेच सुटत.
भारी करी. हे आता काय बोलला तर इकडे?
काय झालं?
आता काय बोललास तू?
तुम्ही काय केलं?
एक दरबारी शेर गायला.
मी गाऊन पावशेर गायलाय.
पण याचा अर्थ मला समजला नाही.
साधं कळत नाही.
म्हणजे हा उरपाटाच्या तिरपाट,
उरपाटीच्या तिरपाट, उरपाटीच्या तिरपाट 8 पाय 2 शब्द 10 मिनिटं झटकन लगेच सुटत.
अरे तेच काय मला समजेना.
तुम्ही परवा मला म्हणला का नाही हवालदार मला लय बघू वाटतं, इकडं हाणत आण इकडं हाणत आण म्हणलाय तुम्ही.
हा हा, म्हणजे मी तुला असं म्हणालो. अरे वा वा, पण मला जरा समजेना भाषेत सांगशील का?
अहो उरपाट्याच्या तिरपाट्यानं 8 पाय 2 शब्द 10 मिनिटं झटकन लगेच सुटत.
काय रे तेच म्हणतोय काय ते?
कुत्र्यात हिळकोंड.
हा दरबारी शेर आहे का?
मला ही देतोय मग का
तुमच्या जीवनात घडलं ते सांगताय रे दरबारात.
तसं नाही, तुम्ही शेर गायल्यामुळे त्याने शेर गायला हो.
काय गाऊ नका.
बर, काय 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 बोला की काय सांगू
हिंदी हिंदी शेर काय
अरे महाराजांना जाऊन सांगा काका साहेब आले तर आत येण्याची परवानगी मागताय.
काय?
सर मी सांगतो का लगेच सांगतो.
बर बर, हे सांग.
पुढे.
काय झालं रे? होय, काय झालं रे?
काय काय झालं कसं काय आईला सुरटनं घालं झालं काय?
काय झालं?
अहो काय झालं
नाकाला थुटून माझी काठी मोडली. तुझं काठी मोडली का?
बघू.
माझं नाक ठेवतोस का नाही तू? नाक ठेवतोस का नाही?
अहो
मागाच्या अंगावर पडून पडून मला तू माझा हातपाय मोडायची पाळी आणलीस. आता नाक फुटतो का माझं?
अहो नाक आहे की अजून?
नाक नाक आहे की म्हणजे ए
बरं होतं बसा. ए ए हे तुझ्या हातात घे.
पहारेकरी पुढे या जरा. नाही नाही, आपण आत वरती द्या गेला काय केलं तुम्ही?
सुरट मारला जाऊन. अहो काय झालं का?
महाराजाला आज वाईट करतोस काय? असं सोडून मारतात का? काय रे,
तुटलं काय बघा बरं.
काय काय
अहो हे काठी तुटली काय बघा तुझ्या हातात काठी तुटली त्यातलं सुरट करतो.
काठीचं नाव केव्हा गेला?
त्याला कळत हो, त्याला कळत नाही, मी जातो.
तुझा तुझा.
शहाणी माणसं पाठीमागे थांबता.
हो, सांगतो की.
जाऊन सांगा काका साहेब आले, आत येण्याची परवानगी पाहिजे म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. महाराजे, मावशीचा नवरा आलाय.
कंच्या मावशीचा कंच्या मावशी कंच्या मावशीचा नवरा कंच्या मावशी कंच्या मावशीचा नवरा
अरे राष्ट्राचं तात्या साहेब काका साहेब मावशीचा नवरा यांचे आहे.
मावशीचा नवरा
नालायक तुझ्या.
मावशीचा नवरा
तुला काय?
काका साहेब आले
अहो काकासाहेब आले तर काकासाहेब म्हणल्यावर त्याला वाटलं मावशीचा नवरा झालाय.
हा हा हा, मग
त्यांची मावशी नाही, मावशीचा नवरा करायला उठलाय.
सांग रू
मावशीचा नवरा हवी तवा. अरे काका कुणाला म्हणतात? आत्तीच्या नवऱ्याला.
तिच्या नवऱ्याला नात्याची पुस्तक चांगलं वाचून आलाय.
आता आम्हाला माहित आहे ना.
खाली ठेव, ठेव खाली.
बघा नाही तर काय
काकासाहेब आलेत, काकासाहेब.
आत माझ्या पाठवून दे.
हो
जावा जावा, आहे, जावा जावा.
म्हणजे परवानगी आहे.
काय करू?
अरे प्रधानजी आहेत ते, त्यांचा मान मोठा आहे.
हो. आणि मग
त्यांना आदमी नाथ घेऊन या, या घेऊन.
आणि मग लगेच घेऊन येतो की मला एवढं कळत नाही का?
तुझी पहारी काही परवानगी आहे?
परवानगी नाही दिली सांगा.
काय करतो ते नालायक माणसा?
महाराजांनी सांगितले आपदा करत आण म्हणून, आपदा करत आत आण.
काय सांगितलं? आपदा नाही आदमी ना.
मग हे तुझ्या आईला,
हे तुझ्या आईला शिवी देतोस आम्हाला?
हे त्याच्या आईला.
जावा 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 तुम्ही जावा.
नालायक. नमस्कार महाराज.
एका दिवशी एका
महाराज
माझं कान फोडतो, माझ्या कानात येऊन बोंबालतोयस ते. काय म्हणतोस तू?
अहो दरबारमध्ये काय चाललंय कोणतं?
काय दरबारात माझ्या कानापासून बोंबालतोयस तू?
अहो ते शाकेट लावलंय कोणी?
सार बाजूला शाकेट बोलताय ना शाकेट.
हे, हे,
तुझी जिरणच झाली वाटतं होय रे.
जाऊ दे महाराज, विनोदी नोकर आहेत.
रम पाजली का काय याला?
अबे
पुढे पुढे चाल पुढे.
दूर झाला मग तुम्ही का का
दरबार करून दारू नशा करतात.
प्रत्येकाने यायचं उठायचं महाराज महाराज काय तुमच्या दरबारचा नियम?
काय झालं?
अरे बोलता तुम्ही तसं,
नाही नाही, प्रत्येकाने उठायचं दरबारमध्ये आले आल्या महाराज काय बरं आहे?
अरे तुम्ही बोलता का तसं?
तुम्ही चुकता म्हणून मार खाता ना.
हे तुमच्या दरबारमध्ये मी राहत नाही.
काय शिवाय देतो आम्हाला?
नाही नाही, दरबारमध्ये राहत नाही. प्रत्येकाने उठायचं महाराज म्हणजे काय पद्धत आहे का? महाराजांनी मारलं, तुम्ही मारायला लागलाय, तो खवडी आला, तो मारून गेला. हे तुमच्या दरबारमध्ये मी राहतो.
तुला ऐकू येतं का सांगितलं?
जातो की मग, जातो की मग.
चालते वा निघा.
हे
किती आगाऊ नोकर झालेत पाहिलेत महाराज आहे.
आगावपणा चालला त्यांचा.
बर ठीक आहे महाराज आहे.
आगाव आहे
ए, गप बस.
बोले माफत आहे आम्ही आगाव.
पुढे सर. अरे पुढे ये. मागं कोंबडीने मग मुंडकं हलवल्यावर कसा करतो?
रे
पुढे ये रे.
काय झालं?
बोला महाराजे, या सेवकाला बोलण्याचं काय कारण आहे? महाराज, मी तुमचा सेवक आहे, मला हात जोडता तुम्ही. असं दुःखी कष्टी का झाला हे तर सांगा ना.
काय नाही काकासाहेब, बापाचं काळीज आहे, बापाचं अंतकरण आहे.
म्हणजे
मला मुलगा, माझा मुलगा ऐकत नाही,
काय म्हणजे असं काय तरी?
ऐकत नाही. उद्या हात उचलायला काय कमी करेल?
महाराज काय बोलताय?
हा तेच
एवढे निष्ठुर आहेत बाळयुवराजे,
का नाही?
हात उचलूपर्यंत मजूर गेली आहे.
तसं नाही, उचलतील.
मग
माझं ऐकत नाहीत, माझा शब्द ऐकत नाहीत. मी काय म्हटलं, तुम्ही आता तरुण झाला आहात, माझी काय चूक आहे, तुम्ही लग्न करा.
ठीक आहे, हो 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 बा
त्यांनी काय सांगितलं, तीनच माणसांनी पाहिलेली मुलगी मी करेन, नाही तर मी करणार नाही. राग अनावर झाला, हट्टाचे फटके मारले आणि दरबारच्या बाहेर मी हाकलून दिलं त्यांना.
महाराजे, अहो काय केलं तुम्ही? तुमच्या पोटाचा जार एक क्षुल्लक गोष्टीसाठी त्याला हात पार केलं आणि
क्षुल्लक आहे का ही गोष्ट? क्षुल्लक आहे?
बोल, अहो बोलले असतील भावनेच्या भरात,
बापाचं ऐकायचं नाही का? मग यासाठी.
पण.